श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, महाशिवरात्र विशेष कोणते शिवलिंग म्हणजे सर्वात श्रेष्ठ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलिंगाबद्दल जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग हे आहेच, पण आता शिवलिंग आपल्याकडे कशा पद्धतीचे असावे असा नक्कीच आपल्याला प्रश्न पडतो. मग आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी 12 शिवलिंगाची माहिती जाणून घेणार आहोत. बघा, आता आपण सर्व धातूंची शिवलिंग आपल्या घरात ठेवून त्यांची पूजा करू शकतो की नाही, त्यामुळेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे अगदी तुमच्या लक्षात येईल. आता सगळ्यात महत्त्वाचं पहिलं शिवलिंग आहे ते म्हणजे सोन्याचे शिवलिंग. सर्वात आधी आपण सोन्याच्या धातूबद्दल जाणून घेणार आहोत. बघा, जर कोणाच्या घरात सोन्याचे शिवलिंग असेल तर शास्त्र सांगते की जो सोन्याच्या शिवलिंगाची रोज पूजा अर्चा करतो त्याला महान भोगरूपी फळ मिळते. हे राजसी सुखाशी संबंधित सांगितले गेले आहे, म्हणजेच त्याला राजसी सुख प्राप्त होते. म्हणजे या शिवलिंगाची पूजा करणाऱ्या व्यक्तीला ऐश्वर, राजयोग आणि सर्व प्रकारच्या भौतिक सुखांची प्राप्ती होते. नंतर आहे बघा रत्नांचे शिवलिंग. आता दुसरे आहे रत्न. रत्नापासून बनवलेल्या शिवलिंगाचा काय महिमा आहे? रत्न म्हणजे हिरा, पाचू, मोती यापासून बनवलेल्या शिवलिंगाची जर कोणी रोज पूजा केली तर रत्नापासून उत्पन्न झालेल्या शिवलिंगाला धन देणारे समजावे. जर रोज त्याची कोणी पूजा केली तर धनाची वृद्धी होते. आता चांदीचे शिवलिंग. तिसरा धातू आहे चांदी. आता चांदीसाठी शास्त्र सांगतं की पितृकार्य प्रसिद्ध. याचा अर्थ असा की जर पितरांचे कार्य सिद्ध करायचे असेल, म्हणजेच पितृदोषाचे निवारण करायचे असेल किंवा पितरांचे समाधान प्राप्त करायचे असेल तर चांदीच्या शिवलिंगाची रोज पूजा अर्चा केली पाहिजे. पितरांना चांदी खूप प्रिय आहे. पितृदोषापासून मुक्ती आणि मनाला शांती मिळवण्यासाठी रोज या शिवलिंगाची पूजा केली जाते. आता काशाचे म्हणजे ब्रॉन्झ शिवलिंग. बघा, कासे, जर कोणाकडे काशाचे शिवलिंग असेल तर त्यातून यशाची प्राप्ती होते. आपलं शास्त्र सांगतं की काम तथा कास्य, ज्याला तेज, यश आणि कीर्ती प्राप्त करण्याची इच्छा असेल त्याने काशाच्या शिवलिंगाची रोज पूजा अर्चा करावी.
यामुळे त्याची यशकीर्ती समाजात दिवसेंदिवस पसरत जाईल, वाढत जाईल. आता दुसरे पार्थिव म्हणजे मातीचे शिवलिंग. खूप महत्त्वाचा भाग आहे बरं हा, ज्याला आपण पार्थिव शिवलिंग म्हणतो. आता मातीचे हे आपण शिवलिंग बनवून त्याची पूजा करतो, पण जेव्हा आपण मातीचे शिवलिंग बनवतो तेव्हा त्याचे विधान असे आहे की त्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करावी लागते आणि पूजेनंतर लगेच त्याचे विसर्जन करावे लागते, ते घरात ठेवले जात नाही. याचा महिमा शिवमहापुराणात वाचला तर पार्थिव शिवलिंगाचा खूप महिमा आहे बरं. महत्त्वाचं म्हणजे बघा, मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी या पार्थिव शिवलिंग पूजेचे खूप महत्त्व आहे. ज्याप्रमाणे सर्व पूजनीय देवांमध्ये शंभू म्हणजेच भगवान शिव सर्वश्रेष्ठ आहेत, त्याचप्रमाणे संपूर्ण शिवलिंगामध्ये पार्थिव शिवलिंग म्हणजेच मातीपासून बनवलेले सर्व शिवलिंग सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. महत्त्वाचं म्हणजे मातीचे शिवलिंग म्हणजे आपण स्वतः आपल्या हाताने भगवंताच्या नामाचा जप करत करत बनवलेले शिवलिंग. आता मार्केटमधून चिनी मातीचे रंगवलेले शिवलिंग आणणं म्हणजे पार्थिव पूजन नव्हे. शिवलिंग बनवण्यासाठी आपण तुळशीच्या मातीचाही वापर करू शकतो. शिवजींना तुळशीचा अजिबात वावडं नाही. जे लोक म्हणतात की शिवजींना तुळशीपत्र वाहू नये, त्यांनी शिवपुराण उघडून नक्कीच वाचले पाहिजे. शिवजीवर तुळशीपत्र किंवा मंजिरी अर्पण केल्याने ब्रह्महत्यासारखे पापही नष्ट होते. म्हणजे सर्व प्रकारच्या शिवलिंगामध्ये पार्थिव लिंगालाच धन देणारे आणि श्रेष्ठ सांगितले गेलेले आहे. आता स्फटिक शिवलिंग, त्यानंतर पुढच्या प्रकारचे शिवलिंग आहे स्फटिकाचे. शास्त्र सांगते की जो मनुष्य सुंदर पत्नी किंवा सुंदर जीवनसाथीची इच्छा ठेवतो त्याने स्फटिकाच्या शिवलिंगाची नित्यपूजा करावी. तसेच गृहस्थ जीवनात सुखशांती टिकवून ठेवण्यासाठी स्फटिक शिवलिंगाची पूजा करावी. आता स्फटिकाचे शिवलिंग ओळखण्याची पद्धत, स्फटिकाचे शिवलिंग कधीच गरम होत नाही. त्याला 5 ते 30 मिनिटं मुठीत पकडून ठेवा, ते थंडच राहील. प्लॅस्टिक किंवा काच असेल तर ती गरम होईल. आता पारद शिवलिंग म्हणजे पाऱ्याचे. आता पाऱ्याचे शिवलिंग हे साक्षात भगवंताचे वीर्य म्हणजेच सार मानले गेले आहे. शास्त्रांनी याला रसलिंग म्हटले आहे. असे म्हटले जाते की हजारो इतर शिवलिंगाच्या पूजेपेक्षा एका पारद शिवलिंगाची पूजा कोटीपटीने अधिक फलदायी असते. शास्त्र सांगते की हजारो ब्रह्महत्या किंवा शेकडो स्त्रीहत्येचे पापही केवळ रसलिंगाचे दर्शन आणि प्रणाम केल्याने क्षणात नष्ट होते. पण हे शिवलिंग सुद्धा अस्सल असावे.
तसेच आयुर्वेदानुसार आणि शास्त्रानुसार पारद शिवलिंगाचे दर्शन आणि त्यावर अभिषेक केलेले जलप्राशन केल्याने अनेक शारीरिक आणि मानसिक आजार दूर होतात. तसेच कुंडलीतील नकारात्मक ग्रहांचे दोष, विशेष शनी आणि राहू केतूंचे त्रास कमी करण्यासाठी पारद पूजन श्रेष्ठ मानले जाते. बघा, पारा चंचल असतो, पण जेव्हा तो शिवलिंगाच्या रूपात स्थिर होतो तेव्हा तो भक्तांच्या जीवनातील अस्थिरता दूर करतो. बाणलिंग, नर्मदा नदीतील शिवलिंग. यानंतर बाणलिंग शिवलिंग म्हणजे नर्मदा नदीतून जे शिवलिंग प्राप्त होते त्याला बाणलिंग म्हणतात. याचा महिमा श्री शिवरहस्य ग्रंथात आढळतो. विशेष बाणलिंग म्हणजे नर्मदा नदीतून जे शिवलिंग प्राप्त होते त्याला बाणलिंग म्हणतात. याचा महिमा श्री शिवरहस्य ग्रंथात आढळतो. विशेष याला शुद्धीकरणाची, संस्काराची किंवा प्राणप्रतिष्ठेची आवश्यकता नसते. पूजेच्या वेळी आवाहनाचीही गरज नसते. बाणासुराने नर्मदा नदीत हजारो शिवलिंग अर्पण केली होती. शिवजींनी वरदान दिले की नर्मदा नदीतील हे बाणलिंग साक्षात माझेच स्वरूप स्वयंभू मानले जाईल. ज्याप्रमाणे गडकी नदीतील शाळीग्राम साक्षात विष्णू आहेत, तसेच नर्मदेतील बाणलिंग साक्षात शिव आहेत. आता तांब्याचे शिवलिंग. तांब्याचा संबंध येतो सूर्याशी. जे लोक तांब्याच्या शिवलिंगाची पूजा करतात त्यांना समाजात मान, सन्मान आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. तसेच दीर्घायुष्यासाठी तांब्याच्या शिवलिंगाची पूजा करणं खूपच फलदायी मानले जाते. पितळेचे शिवलिंग. पितळेच्या शिवलिंगाची पूजा केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता टिकून राहते. ज्यांना कौटुंबिक कलहातून मुक्ती हवी आहे त्यांच्यासाठी हे शुभ मानले जाते. हळदीचे शिवलिंग. हळदीपासून बनवलेल्या शिवलिंगाची पूजा विशेष कार्यात येणारे अडथळे दूर करण्यासाठी आणि विवाहातील अडचणी सोडवण्यासाठी केले जाते. हे सौभाग्यदायक मानले जाते. वाळूचे शिवलिंग. ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामांनी रामेश्वरम येथे वाळूचे शिवलिंग बनवून पूजा केली होती, त्याला वालुका लिंग म्हणतात. याची पूजा केल्याने विद्येची प्राप्ती आणि आध्यात्मिक प्रगती होते. जरीही सर्व शिवलिंग प्रभावशाली असली तरी घरासाठी बाणलिंग किंवा छोट्या आकाराचे पाषाणाचे किंवा दगडाचे शिवलिंग सर्वात सोयीचे आणि श्रेष्ठ मानले जाते, कारण त्याची देखभाल करणं सोपं असतं. घरामध्ये शिवलिंगाचा आकार आपल्या हाताच्या अंगठ्यापेक्षा मोठा नसावा असे शास्त्र सांगते. तर धातूचे शिवलिंग असल्यास ते दररोज स्वच्छ घासून पुसून मगच त्याची पूजा करावी. पण बघा, महादेवाची भक्ती ही केवळ विधीतून नसून भावनेत आणि तुमच्याकडे यापैकी कोणतेही शिवलिंग असले तरी ती शिवतत्वाची सेवाच आहे.
आता काही महत्त्वाचं बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलिंग, 12 शिवलिंग, आपण कोणत्या शिवलिंगाची पूजा केल्यानंतर आपल्याला कोणते सुख प्राप्त होते याबद्दल आपण जाणून घेतलं आहे. पण महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक शिवलिंगात शिवतत्व प्रकट होते. त्या दिवशी पूजा सुरू केल्यास ती प्राणप्रतिष्ठाच मानली जाईल. जर रोज पार्थिव शिवलिंग बनवणं शक्य नसेल तर घरी बाणलिंग ठेवा. जर काहीच नसेल तर आपल्या अंगठ्यालाच शिवलिंग मानून तुम्ही ध्यान आणि पूजा करू शकता. शिवपूजा ही निराकार भगवंताची पूजा आहे. त्यामुळे बघा बघा, घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असावीत का? नाही. घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग कधीही ठेवू नयेत, मग ती विषम संख्येत असली तरीही. एकच शिवलिंग निवडा आणि निष्ठेने त्याचीच पूजा करा, त्यातूनच तुम्हाला सर्व काही प्राप्त होईल. अशा प्रकारे यावर्षीची महाशिवरात्र 15 फेब्रुवारी वार रविवार या दिवशी आलेली आहे. मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिवलिंगाबद्दल अगदी सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.